अहमदाबाद विमान दुर्घटनेचा पंधरा पानी अहवाल समोर आलाय. टेक ऑफ नंतर दोन इंजिन्स फेल झाल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं समोर येत आहे. उड्डाणावेळी इंधन हे इंजिनापर्यंत पोहोचलंच नाही असं या अहवालात नमूद करण्यात आलंय. दोन्ही इंजिनचे स्विच एका सेकंदामध्ये बंद झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. फ्युल स्विच सुरू झाल्यामुळे विमान बत्तीस सेकंद हवेमध्ये राहिलं आणि त्यानंतर ही दुर्घटना घडल्याचं या अहवालातून समोर येते. ए ए I B अर्थात विमान अपघात अन्वेषण ब्युरोनं हा पंधरा पानी अहवाल एअर इंडियाला सादर केलेला आहे. तर यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून, काय नेमकं त्या पंधरा पानी अहवालामध्ये म्हटलेलं आहे पाहूयात. टेक ऑफ वेळी दोन्ही इंजिन्स फेल झाले. उड्डाणावेळी इंधन इंजिनापर्यंत पोहोचलंच नाही. दोन्ही इंजिनचे स्विच एका सेकंदात बंद झाले. फ्युल स्विच सुरू न झाल्यामुळे विमानाचा अपघात झाला. विमान बत्तीस सेकंद हवेमध्ये राहिल्यानंतर ही दुर्घटना घडली आहे.
Zee चोवीस तास.